आपला स्वाभिमान हा असा दागिना आहे जो प्रत्येकाने जीवनामध्ये जपलाच पाहिजे. स्वाभिमान जपणारे काही गोल्डन नियम मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या नियमांना जर तुम्ही धरून चाललात तर नक्कीच तुमचं सेल्फ रिस्पेक्ट जपण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. मग त्यासाठी कोणाशी असणारा नातेसंबंधांशी असो किंवा इतर लोकांशी असो, आपला सामाजिक संबंध जर तोडायची वेळ आली तरी देखील चालणार आहे. या जगात सरळ असणं वाईट नाही, पण जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त भोळे असाल तर हीच निरागसता एक दिवस तुमच्या सर्वात मोठा नुकसान करते. या जगात सर्वाधिक धोका त्यांनाच मिळतो ज्यांचं मन सर्वाधिक स्वच्छ असतं. लोक तुमचा वापर करून लोक तुमचा वापर करतात, तुम्हाला फसवतात आणि तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ हे दुसरं कोणीतरी घेऊन देखील जातं आणि तुम्ही मात्र भोळे बनून राहता. कारण आज मी तुम्हाला अशा काही गोल्डन नियमांबद्दल सांगणार आहे जे तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुम्हाला आयुष्य बदलण्यासाठी मदत करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. जी जुनी ताकद युद्ध नेत्यांनी वापरली आहे, जगापासून वेगळं ते स्वतःला बनवत आहेत, त्याकडे लक्ष द्या. एक स्मार्ट, स्ट्रॉंग आणि प्रभावी व्यक्तिमत्व घडवण्यासाठी नियम क्रमांक एक, आपली कमजोरी सगळ्यांना सांगू नका, नाहीतर लोक तुमचा फायदा घेणार हे नक्की. या जगात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू असतं, पण प्रत्येक हसण्यामागे नियत स्वच्छ नसते बरं का. जर तुम्ही प्रत्येकाला तुमच्या वेदनांबद्दल सांगाल तर बहुतेक लोक फक्त ऐकतील, पण समजून अजिबात घेणार नाही. कारण लोक तुमच्या अडचणींना हत्यार बनवतील आणि त्याच वेळेस आल्यावर त्याचाच वापर करून तुम्हाला खाली देखील पाडतील. लक्षात ठेवा, जगाला फरक पडत नाही की तुम्ही किती खरे आहात ते. त्यांना फक्त बाहेरून एक कमकुवत व्यक्ती हवा असतो ज्याला दबाव टाकून दाबायचं असतं, ज्याचा फायदा घेतला जाऊ शकेल. म्हणूनच आपली कमजोरी ही नेहमी लपवून ठेवा, सांभाळा, तिला तुमची ताकद बनवा. एक अशी आग जी तुम्हाला मजबूत बनवते की दुसऱ्याच्या हाताची ठिणगी. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगू नका, प्रत्येक वेदना प्रत्येकासमोर मांडत बसू नका, कारण लोकांना कळेल की कोणतं बटन दाबून तुम्हाला मोडलं जाईल. तेव्हा विश्वास ठेवा, तेच ते बटन आहे जे दाबले मजबूत तरच तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. त्याचा दिखावा करू नका, एक गरजेचं प्रोटेक्शन आहे ते. नियम क्रमांक दोन म्हणजे योग्य शब्द योग्य वेळीच वापरा, नाहीतर तुम्हाला कोणीही सिरियसली घेणार नाही. या जगात शब्द फक्त बोलणं नसतात, ते तलवारीसारखे हत्यार असतात. जर तुम्ही योग्य वेळी मुके शब्दांचा वापर केला नाही तर लोक तुम्हाला दुर्लक्ष करतील, तुमची चेष्टा करतील आणि तुम्हाला कधीही सिरियसली घेणार नाही. बघा, जे लोक जगाला नियंत्रित करतात ते डोक्याने खेळतात. त्यांच्या शब्दांनी मोठे नेते, व्यावसायिक आणि यशस्वी लोक हे देखील जाणतात की कधी काय बोलायचं आणि कसं बोलायचं. जर तुम्ही उगाच बकवास करत राहिलात तर लोक तुम्हाला हलक्यात घेतील, पण जेव्हा तुम्ही कमी बोलाल पण विचारपूर्वक बोलाल आणि मुद्द्याचं प्रत्येक शब्द वजनदार असेल तेव्हा लोक तुम्हाला लक्ष देऊन ऐकतील, तुमचा आदर करतील. तुम्हाला जगात जिंकायचं असेल ना तर तुमच्या शब्दांना हत्यार बनवा. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बोला, शक्तिशाली आवाजात बोला, प्रभावी असलं पाहिजे आणि असं बोला की समोरची व्यक्ती तुमचं म्हणणं खोडूनच काढू शकणार नाही. तुमचे शब्द हीच ती जादू आहे ज्याने तुम्ही संपूर्ण जग हे तुम्हाला झुकवता येईल. तिसरा मुद्दा म्हणजे आदर करा, नाहीतर जग तुम्हाला रक्ती किंवा सक्ती समजेल. जर तुम्ही स्वतःचाच आदर केला नाही तर जग तुम्हाला फुटपाथ समजेल, ज्यावर तुम्ही प्रत्येक जण आपले घाणेरडे पाय बोट पुसून निघून जाईल. लोकांना फरक पडत नाही की तुम्ही किती चांगले आहात, किती मेहनत करता किंवा तुमचं हृदय किती मोठं आहे. जर तुम्ही स्वतःला कमकुवत दाखवलं ना तर तुम्ही इतरांसमोर तुमचं मूल्य कमी केलं ना तर लोक तुम्हाला कचरा समजून बाजूला करतील. जगाचा सर्वात मोठा सत्य आहे तुमचा रिस्पेक्ट आधी तुमच्यापासून सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा लोक तुम्हाला आणखी खाली पाडू लागतात. म्हणूनच जाऊ दे जगाला, स्वतःचा आदर सर्वात आधी करा. आपल्या बोलण्यावर, आपल्या निर्णयावर ठाम राहा. त्या लोकांसमोर अजिबात झुकू नका जे तुम्हाला बनवू इच्छितात, किंवा या जगात तेच लोक सर्वोच्च किंवा सराईत असतात जे स्वतःच्या रिस्पेक्टला सर्वात वर ठेवतात. नियम क्रमांक चार. नियम क्रमांक चार नकारात्मक प्रश्नांना चालाखीने हाताळण्याचा आहे. रागाने वाहून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला कोणी टोमणे मारतं, तुम्हाला भडकवणारे प्रश्न विचारतं, तेव्हा तुम्ही मात्र काय करता? तुम्ही रागाने बेबुंद होऊन जाता. जर हो तर तुमचा गेम संपला म्हणून समजा. कारण रागाने तुम्ही विचार करण्याची शक्ती गमावून बसता आणि समोरची व्यक्ती तुम्हाला तिथेच हरवून देते. बघा, खरी ताकद ही चालाखी की रागाने उत्तर देण्यात नाही तर ते फिरवण्यात आहे. जगातील सर्वात मोठे नेते, मोठे व्यावसायिक आणि यशस्वी लोक पहा, कधीही नकारात्मक प्रश्नांवर अजिबात भडकत नाही आणि असं उत्तर देतात जे वेळप्रसंगी आल्यानंतर की समोरच्याची पुन्हा बोलायची हिंमतच होत नाही. रागाने उत्तर देणारे हरतात, पण डोक्याने खेळणारे मात्र जगावर राज्य करतात. म्हणून तर ते नेते संबोधतात. नियम क्रमांक पाच, स्वार्थाशिवाय कोणीही तुमचा सख्खा नाही हे नेहमी लक्षात ठेवा. हे सत्य जितक्या लवकर समजून घ्याल तितकंच चांगलं. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला कोणत्याही स्वार्थाशिवाय सपोर्ट करतील तर विसरून जा. या जगात कोणीच कोणाचा नाही, फुकट कोणी कोणाचं नसतं. प्रत्येक जण आपल्या फायद्यासाठी तुमच्याशी जुळतं घेतो आणि जेव्हा त्यांचं काम पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला असं सोडून देईल जसं की तुम्ही कधी होताच नाही. असं समजू नका की लोक तुमच्या भलं करतील, असं समजू नका की लोक तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय सपोर्ट करतील. स्वार्थाशिवाय हे जग चालत नाही. तुमच्याकडे पैसा आहे, पावर आहे, पण लोक तुम्हाला आदर देतील. पण या दिवशी तुम्ही रिकाम्या हाताने ज्या दिवशी असाल तेच लोक तुम्हाला ओळखायलाही नकार देतील. समजूतदारपणा यात आहे की तुम्ही आधीच हा गेम समजून घ्या.
जर तुम्हाला कोणाकडूनही काम काढून घ्यायचं असेल तर त्याला त्याचा फायदा हा दाखवा. स्वार्थाशिवाय कोणीही तुमची साथ देणार नाही, तुम्ही कितीही चांगले असलात तरी. लक्षात ठेवा, जग स्वार्थाचा मित्र आहे. नियम क्रमांक सहा, तो म्हणजे पेशन्स. पेशन्स नसेल तर तुमचा विनाश हा निश्चित आहे बरं का. ताई तुम्हाला बुडवे जर तुमच्या संगम नसेल तर तुमचं पडणं हे निश्चित आहे. समजून घ्या, जगातील सर्वात मोठे खेळाडू, सर्वात मोठे व्यावसायिक, सर्वात मोठे वॉरियर्स हे सर्व आपला गेम खेळण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहतात. पण तुम्ही काय करता? प्रत्येक गोष्ट लगेच हवी असते, लगेच निकाल, लगेच यश, लगेच आजच. घाईमध्ये तुम्ही अशा मूर्खपणाच्या गोष्टी करून बसता ज्याचा पश्चाताप तुम्हाला आयुष्यभर राहतो. मग चालाक लोकांनी भरलेले आहे तर तुम्हाला ते प्रेशर टाकणारच, तुम्हाला फास्ट डिसिजन घेण्यासाठी भाग पाडतील आणि तुम्ही घाईघाईमध्ये कोणतेही चुकीचे पाऊल निर्णय घेऊन टाकता की तुमच्या त्याचं त्यामुळे तुमचं नुकसान होऊन जातं. आणि हे नुकसान निश्चितच समजा समजूतदारपणा किंवा यात आहे की तुम्ही संयम ठेवलात, प्रत्येक गोष्ट वेळेनुसार केली तर तुम्ही नक्कीच जिंकाल. जगाला आपल्या अटींवर चालवायला शिका. हे जग घाईमध्ये निर्णय घेतं ते नेहमी पश्चाताप करतात. नियम क्रमांक सात म्हणजे बकवास करू नका. आधी विचार करा मग बोला. जर तुम्ही विचार करता बोलण्याची सवय सोडली नाही तर हे जग तुम्हाला असं देऊन टाकेल की तुम्हाला कळणारच नाही. समजूतदारपणा फक्त बोलण्यात नाही तर योग्य वेळी योग्य गोष्ट बोलण्यात देखील असतो. जर एखाद्या विषयावर बोलायचं असेलच तर आधी त्याला समजून घ्यायला शिका, समोरच्याच्या मानसिकतेला पकडा, त्याच्या विचारांना डिकोड करा आणि मग बोला. तुम्ही पाहिलं असेल की मोठे नेते, मोठे व्यावसायिक जेव्हा बोलतात तेव्हा प्रत्येक शब्दाला वजन असतं, कारण ते फक्त बोलत नाही तर विचारपूर्वक हल्ला करतात. पण जर तुम्ही विनाकारण बकवास करून स्वतःची इज्जत घालून बसलात तर लक्षात ठेवा, तुमची जीभ तुमच्या सर्वात मोठं हत्यार आहे. पण जर तुम्ही तिला नियंत्रित केलं नाही तर ती तुमची सर्वात मोठी शत्रूही बनू शकते. कोणत्या आधी विचार केला तरच तुम्ही या गेममध्ये टिकू शकाल. आय कॉन्टॅक्ट नाही करा, आय कॉन्टॅक्ट करा. पुढचा गोल्डन नियम म्हणजे आय कॉन्टॅक्ट, नाहीतर कमकुवत समजले जाल. जर तुम्ही कोणाशी बोलताना त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहू शकत नसाल तर समोरची व्यक्ती तुम्हाला कमकुवत समजते. जग फक्त त्या लोकांना सिरियसली घेतं जे स्वतःला सिरियसली घेतात आणि तुमच्या आय कॉन्टॅक्टने हे ठरवतं की समोरची व्यक्ती तुम्हाला किती आदर देईल. जेव्हा तुम्ही कोणाशी डोळे मिळवून बोलता तेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला हलक्या घेण्याची काही किंमत करत नाही. पण जर तुम्ही तुमच्या नजरा झुकवल्या, इकडे तिकडे पाहू लागलात तर समोरची व्यक्ती समजून जाईल की तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही आहात आणि मग तो तुम्हाला दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला नियंत्रित करेल. तुम्ही व्यावसायिक असा किंवा बॉक्सर, प्रत्येकजण आय कॉन्टॅक्टने आपली ताकद दाखवतो. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा बोललं जाईल तेव्हा डोळ्यात डोळे घाला आणि सांगून टाका की तुम्ही कोणी हलकी व्यक्ती नाही.
नियम क्रमांक नऊ. नियम क्रमांक नऊ, जर तुम्ही चांगले व्यक्ती आहात तर प्रामाणिक आहात, कोणाशीही चुकीचं करत नाही, तर याचा अर्थ असा नाही की जग तुम्हाला सोडून देईल. सरळ लाकूड सर्वात आधी कापलं जातं आणि सरळ साध्या व्यक्तीला देखील सर्वात आधी देखील लुटलं जातं. जर तुमच्यात भीती, संकोच किंवा जास्त भोळेपणाची भावना आली तर जग तुम्हाला घेऊन टाकेल आणि तुमच्याकडे पश्चातापशिवाय काहीही उरणार नाही. म्हणूनच लक्षात ठेवा, जग तुमचं सत्य पाहत नाही, तुमची इमेज पाहत नाही, फक्त सत्य पाहतं नाही तुमची इमेज पाहतं. लोक तुम्हाला हलक्यात घेत असतील तर तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न देखील करत असतील तर त्यांना असंच करू द्या की तुम्ही कोणी खेळ नाही, तुम्ही आग आहात. तुम्ही कितीही चांगले असा पण जेव्हा चुकीचे लोक समोर येतील तेव्हा त्यांना असं तेव्हा दाखवा की त्यांची तुम्हाला समजण्याची हिंमत किंवा तुम्हाला डिवचण्याची हिंमत होणार नाही. नाहीतर एक दिवस तुम्हाला स्वतःचा तिरस्कार होईल की तुम्ही तुमची ताकद ही का दाखवली नाही म्हणून. नियम क्रमांक दहा म्हणजे स्वतःच्या लिमिट्स स्वतः ठरवू नका, नाहीतर तुम्ही तिथेच राहाल. जर तुम्ही तुमच्या डोक्यात हे बसवून घेतलंय की मी फक्त इतकंच करू शकतो, जर तुम्ही कधीच त्यापेक्षा जास्त काही करू शकणार नाही. जगात जितकी मोठी नाव झाली आहे त्यांनी आपल्या मर्यादा तोडल्या आहेत. त्यांनी स्वतःला चॅलेंज दिलं, स्वतःशी लढले आणि प्रत्येक वेळी आपल्या सीमांना ढकलत गेले. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या मर्यादांचा बाहेर जाता तिथेच ग्रोथ सुरू होते, तिथेच खरी ताकद बनते. जे तुम्हाला घाबरतात, जे कठीण वाटतात, तेच तुम्हाला सर्वात जास्त शक्तिशाली बनू शकतात. जर तुम्ही त्यांच्यापासून पडण्याऐवजी भिडलात. लक्षात ठेवा, तुमच्या मर्यादा ह्या तोडा तोडू नका. जर जगात तुम्हाला एक फिक्स बॉक्समध्ये पॅक करून टाकेल तर तुम्ही तिथेच सडत राहाल. नियम क्रमांक अकरा म्हणजे स्वतःची गोष्ट स्वतः लिहा, नाहीतर कोणीतरी तुमच्यासाठी तुमचं स्क्रिप्ट तयार करेल. या जगात एकतर तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घेता किंवा मग लोक तुमच्यासाठी निर्णय घेऊ लागतात. जर तुम्ही तुमच्या आयुष्याच्या कामा कमांमध्ये दुसऱ्याच्या हातात द्याल तर विश्वास ठेवा, ते लोक तुम्हाला अशा रस्त्यावर ओढत नेतील जिथे तुम्हाला कधी जायचं नव्हतं. तुमची गोष्ट तोपर्यंत तुमची नाही तोपर्यंत त्यात तुमच्या मर्जीचा कलम चालत नाही. म्हणूनच स्वतःच्या लाईफला सिरियसली घ्या. जे करायचं आहे स्वतः ठरवा, जे बनायचं आहे स्वतः ठरवा, नाहीतर एक दिवस तुम्ही दुसऱ्यांच्या प्लॅनिंगचा भाग बनून राहाल आणि तुमची स्वतःची ओळख कुठेतरी हरवून जाईल. जगातील प्रत्येक नेत्याने आपली गोष्ट स्वतः लिहिली आहे, आता तुमची वेळ आहे. पुढचा नियम क्रमांक बारा म्हणजे गैरवर्तन लक्षही लोकांपासून दूर राहा. तुम्ही स्वतःही बर्बाद व्हाल जर तुम्ही अशा लोकांच्या सोबत राहाल तर. असाल त्यांचे कोणतंही लक्ष नाही, कोणतेही स्वप्न नाही. जर भाई तुम्ही स्वतःचा तुमचा स्वप्नांची कबर खोदत असाल तर जग तुम्हाला त्याच रस्त्यावर ढकलून देईल ज्यावर तुमच्यासोबत चालणारी लोक जात आहेत. जर तुम्ही एका आळशी बेजबाबदार पर्सनसोबत राहिला, व्यक्तीसोबत राहाल तर लवकरच तुमची हीच स्थिती होईल.
समजून घ्या, जर तुम्ही सिंहाच्या कडवा कळपात राहाल तर शिकार करायला शिकाल, पण जर गाढवांच्या सोबत राहाल तर फक्त लाथा खाल. म्हणूनच आपल्यासोबत अशा लोकांना ठेवा जे स्वतः पुढे वाढू इच्छितात, पुढे जाऊ शकतात, स्वतः आपल्या स्वप्नांसाठी वेडे आहेत. तुमची संगत तुमचं भविष्य ठरवेल. म्हणूनच विचारपूर्वक आणि योग्य लोकांसोबत राहा, नाहीतर हे जग तुम्हालाही बर्बाद करायला वेळ लागणार नाही, तुम्हाला खराब करून टाकेल. आता एक शेवटचं पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, जर तुम्ही आजही प्रत्येक निर्णय फक्त हृदयाने घेत असाल तर हे जग तुम्हाला वापरून सोडून देईल आणि तुम्हाला कळणारही नाही. या जगात सर्वात जास्त धोका त्यांनाच मिळतो ज्यांचं हृदय सर्वात स्वच्छ असतं. लोक प्रेम, मैत्री आणि इमोशन्सच्या नावावर नावावर नाटक करतील आणि त्यांचं काम पूर्ण होतंच ते तुम्हाला असं विसरून जातील जसं कधी होतच नाही. लक्षात ठेवा, हे जग इमोशन्स नाही, डोक्याने चालतं. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा कोणावर विश्वास ठेवाल किंवा कोणाला मदत कराल तेव्हा स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा, हा माणूस माझ्या चांगुलपणाचा फायदा तर घेत नाही ना? हृदय मोठं असणं चांगली गोष्ट आहे, पण डोकं त्याहून मोठं असायला हवं. नाहीतर लोक वारंवार तुम्हाला मूर्ख बनवतील आणि एक दिवस तुम्ही स्वतःवर विश्वास गमावाल. खरी समजूतदारपणा हीच आहे की माणुसकी मनात ठेवा, पण प्रत्येक निर्णय हे विचारपूर्वक आणि डोक्यानेच घ्या. मित्रांनो, दररोज अशाच सकारात्मक विचारांसोबत आपण भेटत असतो. नवीन नवीन विचारांसोबत जीवन तुमचंही सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावं. तुमच्या जीवनासाठी तुम्हाला शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.